नमस्कार. हे पहा आमचे देवघर. आणि आज आहे श्रावणातला दुसरा सोमवार. तरी आज आम्ही दुसऱ्या सोमवारी आम्ही घरीच महादेवाची पिंड आहे ते देवाऱ्यावरती पूजन करतो. आणि आज आहे तीळ तीळ, बेलपत्र आणि दूध वाहून आम्ही आज महादेवाची पिंड पूजन केले. फूल वगैरे बेलपत्र टाकून वाहून तसेच आम्हाला खूप छान वाटले. आमच्या घरी आहे तुळजापूरची अंबाबाई आणि मांढरची काळूबाई, त्यामुळे आम्ही घरीच महादेवाची पूजा केली. आणि महादेवाचे पूजन केल्यानंतर आता देवाची पण पूजा वगैरे झाली. आता चालले तुळशीचे दर्शन घ्यायला. आता तुळशी मातेचं दर्शन झाल्यानंतर आता पटकन उरकायचं आणि कामाला लागायचं. आता घेतले आम्ही तुळशी मातेचे दर्शन. तरी पहा, माझ्या व्हिडिओला लाईक करा. मी लॉंग व्हिडिओ टाकत आहे, तरी लॉंग व्हिडिओला पण सपोर्ट करा, असेच प्रेम द्या. नमस्कार.